नमस्कार, शुभप्रभात सर्वांना. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघत आहोत माझ्या मामाच्या मुलाचं राहुलचं जे आज आहे लग्न. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता आम्ही चाललेलो आहे परण्याला. तर व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंट अवश्य करा. अगरबत्ती हे सगळं लावा.
आपल्या देवाका लावा तिकडच्या, त्याला नारळ फोडा लागलाय आधी.
परण्याला आम्ही आलेलो आहे देवासाठी. तर बघा, हे बा माझे छोटे मामा मामी आहेत, तर त्यांचं पूजन चालू आहे. आता देवाची पूजा वगैरे करून आम्ही रिटर्न चाललेलो आहे मंडपात. तर बघा आता कशी पद्धत आहे, पाठीमागे तुम्ही बघू शकता नवरदेव बसलेला आहे बुलेटवरती. आणि त्याच्यानंतर किती छान आपल्या परंपरा असतात बघा, किती छान पद्धतीने नेलं जातं नवरदेवाला मंडपामध्ये. तर तुम्ही बघू शकता, मी सर्व तुम्ही दाखवतो, तुम्ही बघत राहा फक्त. समोर एकदम कडक डीजे आहे, तर त्याचाही डान्स चालू आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे बघा, पारंपरिक पद्धतीने कशा पद्धतीने नवरदेवाला सजवून वजवून नेलं जातं. नवरदेव पोचलाय मंडपाच्या शेजारी. तर आता आम्ही मंडपात जात आहे. मित्रांनो, तुम्ही सांगू शकता नवरदेवाचा जोडा कसा दिसतो आहे.
अशा तऱ्हेने विवाह सोहळा संपन्न होणार आहे. अक्षदा टाकणं चालू आहे. झाल्यानंतर बघू शकता पुढील कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. तर नवरा नवरी बसलेले आहेत. ज्या पारंपरिक आपल्या रूढी परंपरा असतात त्या सांगितल्याप्रमाणे केल्या जातात. तर बघू शकता तुम्ही लग्न संपन्न झालेलं आहे. तर लग्नामध्ये मला आजी भेटलेली आहे आमची. ही माझी माझी मम्मीची आई आहे. तर बघा किती वय झालेलं आहे तरी पण कशी ठणठणीत आहे. त्याच्यानंतर आम्ही आजीला घेऊन चाललेलो आहे घरी चहा पाण्यासाठी. तिथून आम्ही तिला राहण्यासाठी सांगणार आहे. तर बघूया आता आजी काय करते. हे आहेत माझे आजोबा म्हणजे मम्मीचे वडील. तर वय बघा शंभरच्या आसपास वय झालेलं आहे. तर त्यांचं तब्येत बघू शकता.
दिवसातनं भेटलोय, येतो भेटायला परत आणि भेटायला येतो म्हणलं औंधीला.
काय शाकदा असं बसती ती हा? तिकडे बसायचं, झाडून काढायचं, मग वहिनीला काम करू लागायचं.
आहे का बरं?
आबा राहावा की.
राहावा
हा?
निवांत आहे, झोपायचं
राह का?
झोपायचं निवांत हो.
काय?
कसा?
व्हिडिओ पण करायचा का? फोटो काढायला
दिलेली दोन पाती तिकडे मी ती दाखवा देव दाखवा जावायची.
मग मला माहित नाही. आबा.
ए भात बी ठिक्यावर घ्याय
कुठं घालायला लागले बाबा?
ऐ
ओतून त्याला काय होते भात
आबा
ऐ ऐ ऐ काय
ठिक्यावर घ्या ओतून.
आबा तेव्हा
म्हणते बघा.
शाकू वहिनी, काय चाललंय?
योजना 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 काय म्हणाले बघा.
ऐ हा तिकडे बघा.
दाजी. पाटील तरी दाखवा या. चला येऊ.
ठिक्यावर जावा गेला आता.
भात भात भात.
अरे भात ठीक आहे, ती घरी.
दिसतंय त्याच्यात.
आबा बसलेले आहेत आमचे.
कुठे बसते तू गाडी कुठे?
हळूहळू. तर आबा बघा एवढे वय झाले तरी पण बघा एकदम छान बोलत होते. त्यांचं समजत नव्हतं पण बोलत होते.